सोशल मीडियाच्या माध्यमातून अवघ्या आठ दिवसात पारोळ्यात स्वर्गरथाचं लोकार्पण करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की पारोळा शहरात अनेक दिवसापासून स्वर्गरथ न असल्यानं तसेच शहराचा विस्तार झाल्यानं अनेकांना दूरवरून चालत स्मशानभूमी गाठावी लागत असल्यानं अनेकांची कुचंबणा होत होती. यामुळं शहरात ठिकठिकाणी नाराजीचा सूर दिसून येत होता, परंतु कुणीही पुढे येऊन मार्ग काढत नव्हता. याची जाण पारोळा शहरातील आरोग्य दूत डॉक्टर योगेंद्र पवार यांनी ठेवत तसेच अनेक विचार अनेकांशी करून विमर्श करून यासाठी काहीतरी उपाययोजना करावी म्हणून शहरातील विविध भागातील राजकीय, सामाजिक, व्यापारी यांचा एक स्वर्गरथ नावानं सोशल मीडियावर ग्रुप तयार करून दररोज या ग्रुपच्या माध्यमातून या कार्यासाठी दान देण्याचं आवाहन केलंय. या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक दात्यांनी भरभरून दान दिले.
आज सर्वप्रथम डॉक्टर साहेबांचं सुद्धा अभिनंदन करावं लागेल, कारण आपल्या पारोळा शहरामध्ये बऱ्याच दिवसापासून स्वर्गरत्न होता म्हणून फार लोकांना अडचणी येत होत्या. आपल्याला बाहेरगावून मागावं लागत होता, धरणगाव असेल, अंमळनेर असेल, तर एका वेळेस मिळत नव्हत्या. तर त्यांच्या गावामध्ये जर प्रेतयात्रा असेल त्या टायमाला तर आपल्याला मिळत नव्हत्या आणि नागरिकांना मोठ्या अडचणी येत होत्या. कॉलनी परिसर असेल, आपला शहर भाग मोठ्या प्रमाणावर झपाट्यानं वाढलेला आहे, मग एवढ्या दुरून प्रेत आणायला पोट फार अडचण येत होती. पण डॉक्टर साहेबांनी एक दोन महिन्यापासून सोशल मीडियावरती एक आव्हान केलं आणि शेवटी आज त्याची मुहूर्तमेढ होत आहे. कारण की बाहेरगावून आणायचं म्हणजे दोन तीन हजार तीन तीन हजार रुपये त्यांना द्यावे लागत होते, पण एक लोकसहभागातून हे पहिलं चांगलं काम या पारोळा शहरामधून चांगलं होत आहे आणि झालं आहे, पूर्णही झालं. जे बोललं ते करून दाखवलं आहे. त्यांच्या समवेत आमचे अशोक लालवानी असतील, समाधान भाऊ अस धनगर आहेत, ईश्वर ठाकूर आहेत, नंतर विकास चौधरी आहेत. म्हणजे एक फोन केला तर सर्व उपलब्ध. हे तिघी चारी आम्ही सगळेजण या ग्रुपमध्ये असून कुणालाही तात्काळ मदत लागेल तर सगळ्याच प्रकारची मदत केली जाईल. आज हे नुसतं ॲम्ब्युलन्स म्हणून नाही, आपलं स्वर्गरथ नाही, तर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था सगळं कुठलं असेल, रात्री बेरात्री असेल, ज्याचं कोणीही नसेल, जे एखादा बेवारस असेल की ज्याला मदतीची नितांत गरज असेल तर त्यासाठी आमची टीम आहे. आम्ही सतत ती सुद्धा पूर्ण मदत करण्याला तयार आहो. गौऱ्यांची व्यवस्था आहे. एखादा गरीब व्यक्ती आहे त्याला स्मशानभूमीतून घेऊन जात नाही नसेल, आपण कोरोनात बी बघितलं, अशा प्रसंगीसुद्धा आम्ही तेव्हा काम केलेलं आहे. आणि एक सेवाभावी टीम आता आमची तयार झालेली आहे. ईश्वरभाऊ असतील, डॉक्टर साहेब असतील, डॉक्टर साहेब प्र प्रथमच या समाजसेवेच्या कार्यात उतरले आणि त्यांनी हे कार्य त्या सक्सेस झालं. त्यांच्या पाठीमागे आमच्यासारखे समाजसेवक उभे राहिले. आम्ही पहिले एक दोन होते, आता चार पाच होते. येणाऱ्या काळामध्ये शहरामध्ये अजून याच्यामुळे संख्या वाढेल आणि समाजसेवकाची संख्या वाढल्यानंतर या पारोळा शहरामध्ये एक वैचारिक वैचारिक ग्रुप तयार होईल आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाण्यासाठी हा आमचा ग्रुप तयार राहील. केव्हाही आळी मारले, केव्हाही फोन केला तर ही तात्काळ सगळ्याच गोष्टींनी मदत करायला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.